कुंभारी नवीन विडी घरकुल ते सोलापूर लष्कर येथे छोटा हत्ती चारचाकी वाहनातून गणपती घेऊन जाताना भीषण अपघात झाला. या अपघातात अंदाजे 12 ते 14 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. सदर ठिकाणी पोलीस देखील दाखल झाले आहेत. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नंदिनी तायप्पा म्हेत्रे वय वर्ष 15, राहणार सरस्वती चौक, गणेश नरसिंग मच्छा वय वर्ष 16, प्रशांत विजय नवगिरे वय वर्ष 15, नरसप्पा चिन्ना पोगुलू वय वर्ष 18, गोविंद लक्ष्मण काळे वय वर्ष 36, नरसम्मा सिद्धाराम चिन्ना पोगुलू वय वर्ष 54, राकेश लक्ष्मण पिलोळू वय वर्ष 12, वरुण लक्ष्मण पिलोळू वय वर्ष 10, सोनाली चिन्ना पोगुलू वय वर्ष 21, आकाश चिन्ना पोगुलू, नागेश चिन्ना पोगुलू, प्रशांत नवगिरे, आकाश चिन्ना पोगुलू, रमेश मेत्रे असे जखमींची नावे आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त अजित बोराडे हे देखील शासकीय रुग्णालयात दाखल झाले आहेत व तसेच त्यांची विचारपूस त्यांनी केली आहे. अधिक माहिती नातेवाईकांनी व मोची समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
साहेब, आमची भावना आहे, त्याच्यावर सिरियस ऍक्शन घेतलं पाहिजे. कठोर, त्याला त्याला बेलच नाही व्हायला पाहिजे. एवढं कठोर, नाही तर आमचं कसं आहे, आता काही मंडळाला तर पोरं अडकलेत, सगळ्यांना माहीत झालं नाही तर पूर्ण एवढं गर्दी उसळतील.
ठीक आहे, आता कोणाला बोलवायची आवश्यकता नाही, बरोबर.
हा.
आता ज्यावेळेस मी इथे येऊन व्हिजिट केली, मी तेवढं तुम्हाला आश्वासन देतो, त्याच्यात जास्तीत जास्त
ओके सर, तेच आमचं, आम्हाला तुमच्याकडे तेच अपेक्षा आहे, कठोरच्या कठोर कारवाई करायला पाहिजे.
कठोर कारवाई त्याच्यावर होईल.
खासदार प्रणिती शिंदे यांना सांगितलंय, त्यांनी पण येणार आहे विजिटला.
अच्छा,
हा, त्यांच्याकडनं काय आम्ही तुमच्या शासनाकडे मदत, पण ह्याच्यावर कारवाई करा तुम्ही.
ते मदतीचा आता एकदा गुन्हा दाखल झाला की ठाणेदार साहेब 24 तासाच्या आतमध्ये आपला तो मोटर वाहन ॲक्सिडेंट दावा प्राधिकरण असतं, त्याला रिपोर्ट पाठवतात आणि ते आपल्याला मदत मिळवून देतात.
ओके सर, आम्हाला तेच अपेक्षा आहे सर.
प्रत्येक इंजुरीला.
ओके सर. आज गणपती तेवढं शुभ दिवशी आमच्या समाजावर
आज गणरायाची प्रतिष्ठापना करण्यासाठी समाजामधील महिला आणि लहान मुलं श्रीची प्रतिष्ठा स्थापण्यासाठी अक्कलकोट रोड या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी मोठ्या टँकरनं त्यांना धडक दिल्यामुळं खूप मोठं दुर्घटना घडलेली आहे. याच्यामध्ये 10 ते 15 लोक जखमी आहेत. त्याच्यामध्ये महिला जखमी आहेत, लहान मुलं जखमी आहेत, मुली जखमी आहेत आणि संबंधित जो कोणी ड्रायव्हर असेल त्याच्यावर कठोरसे कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण सोलापूर शहर जिल्हा जामबंदी मोर्चा समाज हे रस्त्यावर याच्या विरोधात आंदोलन करेल.
एकूण किती जखमी आणि किती?
15 लोक.
ती
इथं या ठिकाणी पोलीस उपायुक्त देखील येऊन गेले.
येऊन गेले, आत्ता पाहणी केली त्यांनी आणि या ठिकाणी संबंधित OPDमध्ये देखील डॉक्टरला वगैरे ते सगळी तपासणी करत आहेत. ट्रीटमेंट चालू आहे आणि पोलीस खात्याने देखील आम्हाला सहकार्य करतं अशा पद्धतीनं साहेबांनी देखील आत्ता सांगून गेलेले आहेत. त्या पद्धतीनं कारवाई चालू आहे.
गंभीर जखमी कोण आहेत?
महिला, एक मुलगी.
नंदिनी म्हणून मुलगी आहे.
ड्रायव्हर पकडला गेला का?
हा, पकडला.
ड्रायव्हर पकडले गेले. तीन मुली, तीन महिला गंभीर जखमी आहेत. त्यात एका 14 वर्षाच्या मुलीचा एक डावा पाय पूर्ण कट झालेला आहे. ती अत्यंत गंभीर स्वरूपात जखमी आहे आणि बाकीचे लहान लहान मुलांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. काही लोकांना डोक्याला मार लागला आहे, हाताला मार लागला आहे. हे एक मोठं संकट आमच्या मोची समाजावर आलेलं आहे. मी शासनाला विनंती करतो, याची गंभीर दखल घेऊन या जे जखमी झाले ते गोरगरीब कष्टकरी महिला, लहान मुलं आहेत, त्यांच्यावर आपण शासनातर्फे काय तर आर्थिक निधी तरतूद करावी मुख्यमंत्री साहेबांनी आणि गणरायाच्या आजच्या शुभ दिवशी आमच्यावर एक जो आघात झालेला आहे त्याची दखल घ्यावी, एवढीच मी शासनाला विनंती करतो. ना आता आमच्या अध्यक्ष सांगितल्याप्रमाणे जर ते त्याच्यावर कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही मोची समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करू याच्याविरुद्ध.
कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी आणि जाममुनी मोची समाजचा जनरल सेक्रेटरी. आज जे घटना घडली ते आमचे गल्लीतले जवळजवळ सर्व मंडळ आम्ही ऑर्डर दिलेलं भंडारे आर्ट्सकडं, पण मुलं बाळं गेल्यानंतर तिथं अत्यंत आईगाईने हे ड्रायव्हर जो खूप पिला होता, त्यांनी अनेक लोकांना, 5-6 लोकांना त्यांनी ठार करण्याच्या उद्देशाने त्यांनी घुसवला. त्याच्या अनेक लोकं वाचले, परंतु एक लहान पोरगी आहे, त्या नंदिनी म्हणून एक मुलगी आहे, तिचा पूर्ण पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आम्ही वाघमारे साहेब, पोलीस निरीक्षक MIDC आणि साहेबांना सांगितलं ना, माझे आमदार आडम मास्तराला याची कल्पना आम्ही माननीय खासदार प्रणिती ताई शिंदे यांना दिलेली आहे. आता त्यांनी कबाडे साहेब म्हणले की बा आम्ही कारवाई करतो. आता जर त्यांनी कारवाई केली तर आम्हाला लय चांगलं झालं, पण नाही कारवाई केली तर आम्ही सर्व आमचा मोची समाज हा रस्त्यावर उतरणार आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेब, अजून कोण वरिष्ठ जिल्हाधिकारी साहेब असतील, त्यांनी ताबडतोब यांना आर्थिक पुरवठा करावा, कारण का आमची परिस्थिती तेवढी नाही आहे. आम्ही करून खाऊन आम्ही मुलाबाळासकट आम्ही गणपती आणायला गेलो, आम्ही देवाला आणायला गेलो. एवढा मोठा आघात आम्हाला त्या यांनी दिलेला आहे. अहो, तो नाही एवढं विसर्जन असताना त्यांनी एवढा चौकामध्ये त्यांनी एवढं काय ट्रक घेऊन आला तो, तर त्याच्यावर आता कारवाई व्हावी ही अशी आमची विनंती आहे.